Wadala विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार kalidas kolambkar यांच्या विरोधात शिवसेना उबाठा पक्षाकडून माजी महापौर श्रद्धा जाधव यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर मनसेकडून माजी नगरसेविका स्नेहल जाधव या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. दोन हजार एकोणीस सालच्या निवडणुकीमध्ये येथून kalidas kolambkar विजयी झाले होते. मात्र आता राजकीय समीकरणे बदलल्याने त्यांच्यासमोर कडवे आव्हान उभे राहिले. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहारच्या रणसंग्राम निवडणुकीचा या सेगमेंटमध्ये आपलं स्वागत करते. शिवसेनेच्या उबाठा गटाच्या माजी महापौर श्रद्धा जाधव यांचा या विभागात चांगला जनसंपर्क आहे. श्रद्धा जाधव यांच्या मागे उबाठा पूर्ण ताकद लावणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी उबाठा गटाच्या अनिल देसाई यांना या विभागातून चांगलेच मताधिक्य मिळाले होते. मुस्लिम मतदारांचा ठाकरेंच्या उमेदवाराला पाठिंबा असल्याचं त्यावेळी स्पष्ट झाल्याने यावेळी ही मते जर उबाठाच्या उमेदवाराकडे वळली तर कोळंबकर यांना चांगलंच आव्हान निर्माण होणार आहे. तसेच येथील मराठी मतांचा टक्का आपल्याकडे वळवण्यासाठी रिंगणात असलेले उमेदवार चांगलीच ताकद लावत आहेत. येथील मराठी मते जर विभागली गेली तर त्याचा फायदा कोळंबकर यांना होऊ शकतो. भाजप उमेदवार kalidas kolambkar यांचा वडाळा हा हक्काचा मतदारसंघ समजला जातो. मात्र यावेळी तिरंगी लढत असल्याने या मतदारसंघात चुरस निर्माण झाल्याचं दिसतंय. यावेळी कोळंबकर यांच्या विरोधात उबाठाकडून माजी महापौर श्रद्धा जाधव तर मनसेकडून माजी नगरसेविका स्नेहल जाधव निवडणूक लढवित आहेत. यापूर्वी श्रद्धा जाधव यांनी या मतदारसंघातून निवडणूक लढवली होती, मात्र त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता. यावेळी मात्र मनसेने आपला उमेदवार दिल्यामुळे येथील लढत रंगतदार होईल. जनतेला जर बदल हवा असेल तर स्नेहल जाधव यांना दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा फायदा या युक्तीनुसार संधी मिळू शकते. यात स्नेहल जाधव यांच्यावर कुठलीही नाराजी नाही, ही त्यांची जमेची बाजू आहे. माजी महापौर श्रद्धा जाधव या महापौर काळात स्वपक्षीयांकडून टार्गेट झाल्या होत्या. त्यांच्या रागीट स्वभावाचा त्यांना फटका बसण्याची शक्यता आहे. तर स्नेहल जाधव या राज ठाकरे कुटुंबियांच्या विश्वासू म्हणून ओळखल्या जातात. याचा फायदा त्यांना या निवडणुकीत होतो का याकडे मनसे सैनिकांचं लक्ष लागलंय.